रोजच्या रोज कच्चं दूध स्किनवरती वापरण्याचे खूप चांगले फायदे तुमच्या स्किनला होऊ शकतात. येस, आणि कच्चं दूध एक असा पदार्थ आहे जो सगळ्या स्किन टाईपला सूट होतो. म्हणजे तुमची स्किन कोरडी असू दे, तेलकट असू दे, कॉम्बिनेशन असू दे किंवा सेन्सिटिव्ह असू दे, तुम्हाला कोणतंही मेकअप प्रोडक्ट, कॉस्मेटिक प्रोडक्ट किंवा स्किन केअर प्रोडक्ट सूट होत नसेल किंवा अगदी घरगुती उपाय पण जर तुम्हाला सूट होत नसतील तरीसुद्धा तुम्ही कच्चं दूध नक्की वापरू शकता, कारण सेन्सिटिव्ह स्किनसाठी सुद्धा कच्चं दूध उत्तम ठरतं. त्यामुळे कच्चं दूध वापरण्याचे नेमके फायदे काय आणि चेहऱ्यावरती रोजच्या रोज कच्चं दूध तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. So yes, let's start. सर्वात आधी कच्चं दूध वापरण्याचे फायदे पाहूयात. नंबर वन, कच्चं दूध स्किनला व्यवस्थित पद्धतीने मॉइश्चराईज करतं. येस, तुमची जर स्किन कोरडी असेल तर कच्चं दूध वापरून तुम्ही स्किनला रोजच्या रोज मॉइश्चराईज करू शकता. तुमची स्किन खूप जास्त प्रमाणात कोरडी असेल, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती जर ड्राय पॅचेस असतील, ड्राय पॅचेस म्हणजे काय तर बऱ्याच जणांच्या बाबतीत असं हो-, होतं की स्किन एवढी कोरडी असते की जागजागी त्यांच्या चेहऱ्यावरती असे पॅचेस असतात जे इतके ड्राय असतात की तिथली स्किन निघायला लागते, पील व्हायला लागते. सो अशी सुद्धा तुमची स्किन ड्राय असेल तरीसुद्धा तुम्ही कच्चं दूध नक्कीच वापरू शकता. यामुळे तुमचा तो जो ड्रायनेस आहे तो कमी होण्यामध्ये नक्की मदत होईल आणि स्किनवरती सुंदर असा ग्लो येईल, कारण ड्राय स्किनमुळे स्किन डलसुद्धा दिसायला लागते. सो यामुळे काय होईल, स्किनवरती छान ब्राईटनेससुद्धा येईल. नंबर टू, कच्चं दूध अँटी एजिंगसाठी सुद्धा उत्तम ठरतं. येस, बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं ना, स्किन वयाच्या आधी सैल पडायला लागते आणि खूप लवकर चेहऱ्यावरती सुरकुत्या यायला लागतात. तसं होऊ नये म्हणून तुम्ही रोजच्या रोज कच्चं दूध नक्कीच चेहऱ्यावरती वापरू शकता, कारण कच्च्या दुधामध्ये ना व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन डी असतं, व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, त्याचसोबत खूप छान अँटीऑक्सिडंट्स असतात जे स्किनसाठी उत्तम ठरतात. त्यामुळे नियमितपणे जर तुम्ही स्किनवरती दूध वापरलं तर तुम्ही जास्त काळासाठी तरुण दिसू शकता, तुमची स्किन अगदी टाईट आणि ग्लोईंग दिसू शकते. त्याचसोबत स्किनवरती लवकर सुरकुत्या येणं किंवा स्किन सैल पडणं तुम्हाला टाळता येऊ शकतं. नंबर थ्री, कच्चं दूध एक उत्तम एक्सफोलियंट आहे, म्हणजेच चेहऱ्यावरची मृतत्वचा काढण्यासाठी सुद्धा कच्चं दूध उपयुक्त ठरतं. आता चेहऱ्यावरती जी मृतत्वचा जमा झाली असते ना ती काढण्यासाठी कच्चं दूध खूप उत्तम ठरतं, कारण यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं जे स्किनला व्यवस्थित एक्सफोलिएट करतं. त्यामुळे जर तुम्ही नियमितपणे कच्चं दूध चेहऱ्यावरती वापरलं तर तुमची जी स्किन आहे ती एक्सफोलिएट होते, म्हणजे चेहऱ्यावरची जी मृतत्वचा आहे ज्याला आपण डेड स्किन सेल्स असं म्हणतो ते निघून जाण्यामध्ये मदत होते आणि यामुळे मग तुमची स्किन हेल्दी दिसायला लागते, छान ब्राईट दिसायला लागते आणि ग्लोसुद्धा करते. नंबर फोर, कच्चं दूध नियमितपणे वापरल्यामुळे स्किन ब्राईट दिसायला लागते. येस, तुमच्या स्किनवरती जर टॅनिंग असेल, तुमची स्किन डल दिसत असेल, निर्जीव दिसत असेल आणि जर तुम्ही नियमितपणे कच्चं दूध चेहऱ्यावरती वापरलं तर तुमची स्किन छान ग्लो करायला लागते. तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो अजूनच उठून दिसतो, छान खुलून दिसतो आणि तुमचं जे नॅचरल कॉम्प्लेक्शन आहे ते ब्राईट होण्यामध्ये आणि ते थोडंसं एन्हान्स होण्यामध्ये नक्कीच कच्च्या दुधामुळे मदत होते.
अशा पद्धतीने कच्चं दूध वापरण्याचे नेमके फायदे कोणते हे आपण पाहिलंय. आता कच्चं दूध नेमकं वापरायचं कसं हे जाणून घेऊयात. तर तुम्ही काय करू शकता, एखाद्या वाटीमध्ये कच्चं दूध घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा, चिमूटभर हळद तुम्ही मिक्स करू शकता आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता सकाळी उठल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, एखादा कापूस घ्यायचा आहे किंवा कॉटन पॅड तुमच्याकडे असेल तर तुम्ही कॉटन पॅडसुद्धा घेऊ शकता. ते जे कॉटन पॅड आहे ते तुम्हाला त्या कच्च्या दूध आणि हळदीच्या मिश्रणामध्ये डिप करायचं आहे आणि मग ते जे दूध आहे ते तुम्हाला कॉटन पॅडच्या मदतीने किंवा कापसाच्या मदतीने चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. पाच मिनटं तुम्हाला ठेवायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने तुम्हाला धुवून टाकायचा आहे. तुम्ही जर हा उपाय रोजच्या रोज करत असाल ना तर तुम्हाला वेगळा फेसवॉश वापरण्याची सुद्धा गरज नाही आहे, कारण कच्च्या दुधाने स्किन व्यवस्थित स्वच्छसुद्धा होते. सो फेसवॉशच्या जागी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. याने तुम्हाला दुसरे बेनिफिटसुद्धा मिळतील जे मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगितले, सोबतच तुमचा चेहरा स्वच्छसुद्धा होईल. आता जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल आणि तुम्हाला हळद सूट होत नसेल तर तुम्ही हळद स्किप करा आणि फक्त कच्चं दूध चेहऱ्यावरती वापरा. अशा पद्धतीने कच्चं दूध नेमकं चेहऱ्यावरती कसं वापरायचं, त्याचे फायदे कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.